पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे तीनावा. पार्वतीबाई मर्त्यलोकातून निघून गेल्यानंतर पांडुरंग शास्त्री अतिशय हळहळले होते. गदगद त्या स्वरात निर्मलाताईंना म्हणाले होते, आई माझ्या वाट्याला फारशी आलीच नाही ग. मागच्या पिढीचा शेवटचा धागा तुटला बघ. त्या दुःखातून ते सावरतात न सावरतात तोच मामासाहेब दांडेकर वैकुंठवासी झाल्याची वार्ता येऊन थडकली होती. ती कटू वार्ता ऐकून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, सोनू मामांनी वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थानं चैतन्य दिलं. त्यासाठी खेडोपाडी गेले, संतांच्या विचाराचा प्रसार केला, म्हणून ते लोकांचे मामासाहेब बनून गेले. अंगात धोतर सदरा, त्यावर उपरणं, कपाळावर उभा गंध, त्यामध्ये बुक्का लावलेला आणि डोईवर काळी टोपी, या वेशातली त्यांची मूर्ती आत्ताही माझ्या डोळ्यांसमोर दिसते. निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, आपल्या विद्यापीठ उभारणीच्या कार्यात सुद्धा ते केवढ्या प्रेमानं सहभागी झाले होते. तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रस्थापनेत मामासाहेबांनी पुष्कळ रस घेतला होता. तात्यांचे ते चांगले स्नेही होते. मुंबईच्या राममोहन रुईया कॉलेजचे ते उपप्राचार्य होते. पुढे पुण्याच्या सर परशुराम भाऊ कॉलेजचे ते प्राचार्य झाले होते. मामासाहेब तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते, म्हणूनच तत्वज्ञान विद्यापीठाच्या अलिखित समितीत त्यांचा सहभाग होता. पांडुरंग शास्त्रींवर त्यांचं निरतिशय प्रेम. पांडुरंग शास्त्री त्यांना प्रेमानं सोनू मामा म्हणत, तर मामासाहेब मात्र त्यांना पांडुरंग शास्त्री म्हणूनच संबोधत. तरीसुद्धा मामासाहेबांवर पांडुरंग शास्त्रींचा पुष्कळ प्रभाव होता. मामासाहेब आणि पांडुरंग शास्त्री कुठे एकत्र गेले तर मामासाहेब त्यांची आवर्जून ओळख करून देत असत. हे pandhurang shastri athavle बर का, एक नवीन प्रयोग करतायत, तत्वज्ञानाचं निवासी विद्यापीठ काढतायत. या गोष्टीचा उल्लेख करून आता पांडुरंग शास्त्री म्हणाले, बर का निर्मला, त्यावेळी सोनू मामा माझी ओळख करून देताना हे नवीन प्रयोग करत आहेत, हे विद्यापीठ काढत आहेत असं सांगायचे. कुणापुढेही हात न पसरता विद्यापीठ चालू शकेल या गोष्टीवर त्यांचा फारसा विश्वास नव्हता. खरं सांगू का, कुणावर प्रभाव टाकण्यासाठी तर आपला उपयोग केला जाणार नाही ना, अशी शंका त्यांना वाटायची. पण पुढे एकदा मी पुण्याला असताना रामकृष्ण मिशनची मंडळी भेटायला आली. सोनू मामा माझ्याबरोबर होतेच. त्या मंडळींशी बोलताना सोनू मामा म्हणाले, आम्ही ठाण्याला एकत्र काम करतो, तत्वज्ञान विद्यापीठ उभारलंय, तुम्ही या ना बघायला.
रामकृष्ण मिशनची मंडळी काही वेळानं निघून गेली. तेव्हा मी मामांना म्हणालो, सोनू मामा, आज मी जिंकलो. इतके दिवस तुम्ही लोकांना हे पांडुरंग शास्त्री नवीन प्रयोग करत आहेत अशी ओळख करून देत होतात आणि आज आम्ही प्रयोग करत आहोत असं तुम्ही सांगितलं. आज मला खरा आनंद झालाय, म्हणून आज मी माझीच पाठ थोपटून घेतो. मग काय म्हणाले होते सोनू मामा? मनसोक्त हसले, दुसरं काय. अगं अशा किती म्हणून आठवणी सांगायच्या. सहा सात वर्षांपूर्वी असाच एक छोटा प्रसंग घडला होता. तुला कदाचित आठवतही असेल. एकोणीसशे बासष्ट साली नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातल्या मातेरेवाडी गावी पांडुरंग शास्त्रींनी एक शिबिर घेतलं होतं. एखादं शिबिर घ्यायचं ठरलं की त्याची संपूर्ण आखणी तीन चार महिने आधीपासून होत असे. शिबिरार्थींच्या यादीपासून ते त्यांच्या अन्य व्यवस्थेपर्यंत संपूर्ण योजना ठरत असे. विषयही आधीपासून ठरवले जायचे. हे सारं आयोजनाचं काम पांडुरंग शास्त्री स्वतः करत. दिंडोरीच्या शिबिराची ही रूपरेषा ठरवून गेली होती. त्याचवेळी एक वार्ता आली, दिंडोरीपासून जवळच असलेल्या जोपूळ गावाला मामासाहेबांचा प्रवचनाचा सप्ताह लागलेला आहे. मामासाहेबांचा जवळच सप्ताह सुरू असताना आपण त्याच कालावधीत तिथे शिबिर घेणं ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींच्या मनाला पटेना. बरं, शिबिराची संपूर्ण तयारीसुद्धा झाली होती. पांडुरंग शास्त्री विचारात पडले. काय करावं ते त्यांना सुचेना. विचारांती शिबिर लांबवण्याचं जवळपास नक्की केलं. त्याचवेळी मामासाहेबांचा पांडुरंग शास्त्रींना फोन आला. मी सोनू मामा बोलतोय, तुम्ही शिबिर मुळीच रद्द करायचं नाही, मी सुद्धा शिबिरात येऊन बोलेन. पण मामा, तुमचा सप्ताह लांबणीवर टाकलाय, शिबिर वेळेच्या वेळीच व्हायला पाहिजे. या प्रसंगाची आठवण देऊन पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं, केवढ्या मोठ्या मनाचा माणूस होता. माझी अडचण होऊ नये म्हणून स्वतः सप्ताह लांबवला होता त्यांनी. त्यावेळी मला म्हणाले होते, वारकरी संप्रदायाचं काम करताना मी माझ्या प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं, त्याचे परिणाम मी भोगतोय. तुम्हीही तेच करत आहात. तुम्ही मुळीच विश्रांती घेत नाही, अहोरात्र काम करता. प्रकृतीला जपलं पाहिजे. योग्य तेच सांगितलं होतं सोनूमामांनी. तुम्हाला विश्रांती माहितीच नाही, तुम्ही सुद्धा प्रकृतीची काळजी घ्यायला हवी. मला काय झालंय काळजी घ्यायला? मी चांगला ठणठणीत आहे. पन्नाशी आली तरी अजून सूर्यनमस्कार घालतोय म्हटलं, प्रकृती कशाला बिघडेल? सोनूमामांची प्रकृती मात्र फार बिघडली होती. मी मध्यंतरी पुण्याला जाऊन आलो ना, तेव्हा ते फाटकांच्या हॉस्पिटलमध्ये होते. त्यांना भेटण्याची बंधनं होती. मी आल्याचं समजताच मला आत बोलवून घेतलं. तेव्हाचं त्यांचं रूप बघून माझं मन चरकलं. पूर्वीचे सोनूमामा उरले नव्हते. मी शांतपणानं बाजूला बसलो. मामांनी माझ्याकडे त्याही अवस्थेत किती प्रेमानं बघितलं म्हणून सांगू.
बोलणं काही झालं का तेव्हा? काहीच बोलणं झालं नाही. बोलण्याच्या अवस्थेतही ते नव्हते. मध्येच त्यांना पाणी हवं होतं. कोणीतरी पाणी द्यायला उठलं तेव्हा त्याला थांबवून सोनूमामा म्हणाले, तुम्ही मला पाणी घाला. मी पाणी घातलं. बस. तोच शेवटचा संवाद आणि तीच शेवटची भेट. याप्रमाणे आठवणींचे कप्पे उघडत होते आणि रिते होत होते. त्यामध्ये किती वेळ गेला ते त्या दोघांनाही कळलं नाही. निर्मला, आज माझ्या सागरपुत्रांनी ते दिव्य करून दाखवलं, धन्य झालो मी. घरी परतल्यापासून पांडुरंग शास्त्री कोळी बांधवांचं तोंड भरून कौतुक करत होते. तशीच कौतुकास्पद गोष्ट घडली होती. एक अनोखा कार्यक्रम त्या दिवशी तत्वज्ञान विद्यापीठात पार पडला होता. काही दिवसांपूर्वीच पांडुरंग शास्त्री अमेरिकेहून परतले होते. तिथून आल्यानंतर एका वेगळ्याच विषयावर त्यांचं विचारमंथन सुरू झालं होतं. मनात ते सतत म्हणत होते, चॅरिटी काय फक्त टाटा बिर्लांनीच करायची? गरीब माणसाला चॅरिटी करावीशी वाटत नाही? चॅरिटी करून खरोखरच पुण्य मिळणार असेल तर ते गरिबांनाही का मिळू नये? केवळ पैसा आहे म्हणून चॅरिटी करून पुण्य मिळवण्याची मक्तेदारी काय फक्त श्रीमंत मंडळींचीच आहे? पण गरीब माणूस कशी काय चॅरिटी करू शकणार? पोटभर अन्न आणि अंगभर वस्त्र मिळवण्यासाठी देखील त्यांच्याजवळ पैसा नाही, मग तो चॅरिटी कुठून करणार? पण पैशानं थोडंच पुण्य विकत घेता येत असतं. श्रीमंती आणि पैसा यांच्या प्रमाणात पुण्य मिळत नसून भाव आणि वृत्ती यांच्या प्रमाणात ते मिळत असतं. माझ्या गरीब माणसाकडे संपत्ती नसेलही पण घाम तर आहे, भाववृत्ती आहे. मग त्या घामाच्या बळावर त्यांनी चॅरिटी उभी केली तर? त्यांच्या मनातील विचार त्यांनी प्रवचनातून मांडला. सागरपुत्रांनी तो विचार तेव्हाच उचलून धरला. त्या सागरपुत्रांच्या अंगी उत्साहाचं वारं संचारलं. त्यांची अस्मिता जागृत झाली. पांडुरंग शास्त्रींनी दिलेला तो नवीन प्रयोग त्यांनी उचलून धरला. थोडे थोडके नव्हे तर पंचवीस लाख रुपये त्या सागरपुत्रांनी मोठ्या हिमतीनं उभे केले. पांडुरंग शास्त्रींना अभिप्रेत असलेली चॅरिटी उभी राहिली होती. त्या चॅरिटीच्या पैशांचं वाटप पांडुरंग शास्त्रींच्या हस्ते करण्याचं ठरवलं होतं. त्या दिवशी सकाळीच तो कार्यक्रम यथोचित पार पडला होता. बऱ्याचदा असा अनुभव येतो की सुशिक्षित किंवा एखाद्या विषयातलं ज्ञान संपादन केलेल्या तरुणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर बहुधा बँकेचं कर्ज घ्यावं लागतं. परंतु त्यावेळी त्याच्याजवळ एकूण भांडवलापैकी काही टक्के रक्कम स्वतःची गुंतवावी लागते. पण बहुतेक वेळा त्या तरुणाजवळ तेवढाही मार्जिन मनी नसतो. यशोमार्गावरचा हा पहिलाच मोठा अडथळा पार करून जाणं त्याला शक्य होत नाही. पर्यायानं त्याचं उद्योजक होण्याचं स्वप्न धुळीला मिळतं.
अशा होतकरू तरुणांना वेळीच आधार मिळाला तर ते पुढे निश्चितच यशस्वी होतील या हेतूनं सागरपुत्रांनी चॅरिटी उभी केली होती. पांडुरंग शास्त्रींसमोर तसे होतकरू तरुण रांगेनं उभे होते. पांडुरंग शास्त्रींनी प्रत्येकाला ठराविक रकमेचा धनादेश दिला. याप्रमाणे पंचवीस लाख रुपयांचं त्यांनी त्या होतकरूंना वितरण केलं. निर्मलाताईसुद्धा त्या समारंभाला उपस्थित होत्या. त्यांनाही त्या प्रसंगानं अतिशय आनंद झाला होता. त्यामुळे निर्मलाताई म्हणाल्या, तो कार्यक्रम मी बघितला आणि मी देखील समाधान पावले. त्यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले, त्यामुळे तर मी आनंदात आहेच, पण आणखी एका गोष्टीमुळे मला समाधान लाभलंय. कोणत्या? पलंगावर बैठक मारून ते म्हणाले, आज सागरपुत्र जमले होते. मला एक एक अनुभव सांगत होते. ते ऐकून मी अक्षरशः हरखून गेलो. व्यसनं सुटली, संसाराची गाडी रुळावर आली, अत्याचार कमी झाले, चोऱ्यामाऱ्या बंद झाल्या, तस्करीला आळा बसला, असे नित्याचे अनुभव तर ऐकायला मिळालेच, पण कोळी बांधवांमध्ये अस्मिता जागृत झाल्याचा एक अनुभव ऐकायला मिळाला. काही स्वाध्यायी लोक पांडुरंग शास्त्रींच्या अनुमतीनं गावातल्या गरीब भगिनींना लुगडी द्यायला गेले होते. पण एकही स्त्री लुगडं घ्यायला तयार होईना. लुगडी नाकारताना गावातल्या भगिनी म्हणाल्या, तुमची मदत आम्हाला नको, फुकट कुणाचं आम्ही घेत नाही, कष्टाचं खा, कष्ट करणाऱ्याला देव देत असतो, असे दादांचे विचार तुम्हीच आम्हाला शिकवले ना. काही स्त्रिया त्या स्वाध्यायींना म्हणाल्या, परक्या पुरुषानं दिलेलं लुगडं पतिव्रता स्वीकारत नाही, असं आमचं संस्कृती आम्हाला सांगते. दादांच्या विचारांनी त्या सागर कन्याही इतक्या तेजस्वी बनल्या होत्या. मोफत घेणार नाही, निराश होणार नाही, न्यूनगंड ठेवणार नाही, असं पांडुरंग शास्त्रींनी त्यांना प्रवचनातून सांगितलेले विचार त्यांच्या रोमारोमात भिनले होते. तसेच कित्येक विचार स्वाध्यायी कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवले होते. आणि आता ज्या स्वाध्यायी लोकांनी त्यांची अस्मिता जागृत केली होती त्यांनाच त्याची प्रचिती मिळत होती. त्यांची तोंडं त्या सागरकन्यांनी बंद करून टाकली होती. तेवढ्यात एक स्वाध्यायी पुढे आला आणि म्हणाला, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे, बरोबर आणलेली लुगडी आम्ही परत घेऊन जातो, पण आम्हाला दादांनी पाठवलंय. आपण बहीण भाऊ आहोत. आपली संस्कृती सांगते, पित्यानं, पतीनं, पुत्रानं आणि भावानं दिलेलं लुगडं स्त्रीला स्वीकारावंच लागतं. या युक्तिवादानंतर त्या स्त्रियांनी आनंदानं लुगडी स्वीकारली होती. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, त्या सागरकन्यांनी केवढी तेजस्विता दाखवली होती आणि गंमत म्हणजे आपल्या स्वाध्यायींनाच त्यांनी त्या तेजस्वितेची चुणूक दाखवली होती. दोघांनाही त्या गोष्टीबद्दल समाधान वाटत होतं. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.